Good morning, शुभ सकाळ सर्वांना. आणि मी निघाली कामावरून घरी जायला. तर आज लवकर काम झालं कारण एकच डब्बा बनवला त्यासाठी आणि दोन डब्यांना सुट्टी त्यासाठी. आणि घरून पण लेट गेली होती, महत्त्वाचं म्हणजे. तर घरून पण लेट गेली आणि तिथे गेल्यावर पण एकच डब्बा बनवला, त्यासाठी लवकर निघावं लागलं. साडेसातलाच मी निघाली, पण थोडं दहा मिनटं तिथे बसली कारण रिलॅक्स होण्यासाठी, कारण कामावरून लगेच चालायला लागलं ना अजून जीव थकून जातो, त्यासाठी थोडासा बसले आणि नंतर चालायला सुरुवात केली. तर बरं वाटतं लवकर निघलं ना कामावरून का खूप बरं वाटतं. पण काय होतं, आपल्या लवकर निघण्यावर त्यांचं पण प्रॉब्लेम होतो ना, त्यासाठी ते पण बरं नाही वाटत, का त्यांचं जेवण नाही बनवलं पूर्ण आणि असंच निघालो, खूप हे वाटतं. आज इतकं लेट झाली ना की केस पण विचारायला टाईम भेटला नाही. मग डायरेक्ट मी असा क्लच केस बांधले आणि क्लचर लावून घेतलं, कारण बिलकुल टाईम नव्हता. आणि तसंच फटाफट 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 आवरलं आणि पटा पटापट पटापट आली, तरी पण घरीच सहा बत्तीस झालेले. मग डायरेक्ट रिक्षाने आली, कारण परत बसपर्यंत जा, बसची वाट पहा, परत लेट होणार, त्यासाठी मग डायरेक्ट रिक्षाने आली आणि टायमापर्यंत पोहोचून गेली. तर अशा प्रकारचा ना आजचा दिवस गेला सकाळचा कामाचा. संध्याकाळचं काय नाही, मी लवकर निघते आणि बिलकुल असं टाईम मागे पुढे होत नाही, एकदम माझा टाईम बरोबर आहे संध्याकाळचा. म्हणजे लेट पण निघली तर मी बरोबर पोहोचते आणि लवकर पण निघली तर बरोबर पोहोचते आणि वेळेच्या आत माझं काम होऊन जातं. पण संध्याकाळचाच प्रॉब्लेम आहे, नाही सॉरी सकाळचाच प्रॉब्लेम आहे. तर ना थोडं स्टॉप केलं तर कारण तिकडे खूप गर्दी होती रस्त्याने, त्यासाठी म्हणते गर्दीत मलाही विचित्र वाटतं, त्यासाठी थोडा स्टॉप केला. तर इथे काय माझ्या पाठी काही दिसत नाही आणि समोर पण एक दोनच जण आहे, म्हणजे जास्त नाही आहे. तर चालले आता घरी, लवकर चालले, थोडं दहा पंधरा मिनटं बरं वाटतं. तर चला बाय, इथेच स्टॉप करते.
कारण पटापट जायचं, नाही तर परत बस निघून जाईल. परत मग आठची बस आहे, ती कधी गेली तर साडेआठचीच बस आहे डायरेक्ट. त्यासाठी मग अर्धा तास बसावं लागतं बस स्टॉपला. त्यासाठी इथे सेंड करते. आणि हो, तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करत जात जा. जे पण व्हिडिओ बघताय ना, तर please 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 comment करत जात जा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या.